आपण श्री प्रभू बाबांचं गुणानुमोदन श्रवण करत आहात. ज्या मंदिराच्या कलशारोहणाच्या निमित्ताने आपण श्री प्रभू बाबांच्या या प्रसाद मार्गावर प्रसाद होऊन प्रसादत्व अनुभवत आहात, त्या धर्मवार्तेमध्ये दोन्ही अवतारांच्या भेटीचा आनंदोत्सव आपल्या सर्व अंतःकरणामध्ये आठवीत आणि आपल्याला सांगताना एक विशेष आनंद आहे की या ठिकाणी दोन्ही अवतारांच्या झालेल्या संवादानंतर एका ब्राह्मणाची आणि स्वामींची भेट झाली आणि ब्राह्मणाने आमच्या देवाला विचारलं, हे आपले कोण आहे? ते म्हणाले, हे माझे गुरु आहे. बस, श्री प्रभू बाबा रिद्धपुराच्या दिशेने निघालेले आहेत आणि माझ्या देवाने देवे देवो प्रकाशित करत असताना सांगितले की हे आमचे गुरु होते. आणि पुन्हा श्री प्रभू बाबा वापस आले. श्री प्रभू बाबांनी त्यांच्यावर शिक्षापणाची थाप मारल्याचा एका पाठामध्ये याचा स्पष्ट निर्देश येतो. आम्ही श्री प्रभू बाबाची थाप चिंतू, ती थाप याच पिवळ तळोतलीतली आहे, ज्याचं आपलं नित्य स्मरण आहे. अशा लीळेचा आठव करत आपण या प्रसाद मार्गावर प्रसादत्व अनुभवत असताना आपण सर्वजण प्रसादत्व अनुभवत आहोत. एक जड प्रसाद आणि एक चेतन प्रसाद, की ज्या प्रसादे प्रसाद सांधी दताय बांधी दताय, या पवित्र साधनेमध्ये भिक्षुक आणि वासनक हे चेतन प्रसाद आपल्यामध्ये उपलब्ध आहेत आणि प्रसादवत असलेल्या स्थानासह जड प्रसादही आपल्या या ठिकाणी आहे. आणि म्हणून या प्रसादे प्रसाद बांधी जताये ज्ञान माळकेमध्ये मुकुटमणी म्हणून, नायकमणी म्हणून आपल्या सर्वांमध्ये या धर्मवार्तेत अधिष्ठित उपाध्य कुलाचार्य परमपूज्य पट्टाधिष्ठित आचार्य प्रवर वर्धनस्थ बिडकर बाबाजी, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष म्हणून ज्यांच्या पिढीमध्ये श्री प्रभू बाबा संबंधित मूर्तिनिष्ठ प्रसाद आहे, त्या प्रसाद मालिकेमधल्या प्रसादाचं प्रसादत्व अनुभवत असताना एरवी आपण प्रसाद वंदन केल्यानंतर जीवाचं जीवत्व जातं आणि वस्तुत्व येतं, आणि वस्तुत्व येणे म्हणजेच प्रसाद वंदन केल्यानंतर आपण त्याचा आनंद अनुभवणे आहोत. आणि म्हणून ज्यांच्या परंपरेमध्ये आपण हा आनंद अनुभवतो ते कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर कणाशी निवासी आचार्य प्रवर श्री खामणीकर बाबाजी, त्याच परंपरेमध्ये मूर्तिनिष्ठ असणाऱ्या प्रसाद वस्त्रांमधून आणि मूर्तिनिष्ठ प्रसादामध्ये जो प्रसाद आहे की ज्या कारंजेकर कुळांमधला असाच एक मूर्तिनिष्ठ प्रसाद दाढेचा विशेष, तोही आपल्याला स्वागताध्यक्षांच्या रूपाने तो प्रसाद तो अनुभवायला मिळालेला आहे. खरं म्हणजे हे दोन कार्याध्यक्ष आणि स्वागताध्यक्ष हे मूर्तिनिष्ठ प्रसादाशी, जड प्रसादाशी आणि चेतन प्रसादाशी बांधील असल्याचा आनंद आणि वर्धनस्थ पिढीमध्ये सुद्धा म्हटलं केशकलाप आणि करप आहे श्री प्रभू बाबांच्या संबंधित दाढेची. मला तुम्हाला याचा अन्वय यासाठी सांगायचा आहे की एक जड प्रसाद असतो, एक चेतन प्रसाद असतो. प्रसादे प्रसाद बांधी जात आहे, हे जे प्रसाद बांधला जातो तो नवीन नवीन आयामातून आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी अनुभवायला मिळतो. जसं प्रसादाला आम्ही नवीन आयामातून जेव्हा प्रसाद बांधणी अभिषेक करतो किंवा एखाद्या स्थानाला पाहतो, या कलशारोहण उद्घाटनाच्या निमित्ताने आमच्या देवाने श्री प्रभू बाबांच्या या परमेश्वरपूरचे कळस पाहिले आणि काय केलेलं आहे, जय केलेला आहे. चांगदेव भट्टांना दंडवत घालायला सांगितले. आमच्या महानुभावांच्या परंपरेमध्ये सुद्धा एखादा मार्ग दिसला, स्थान दिसल्यानंतर तर नमस्कारण्याची परंपरा आहे, पण परमार्ग भेटला किंवा एखादा गुरुनिमित्त भेटला, आजही महानुभावांच्या परंपरेमध्ये महिलांमध्ये हा आपल्याला अन्वय दिसतो. भेटीच्या अगोदर दोन दंडवत घालण्याची परंपरा आहे. या पदयात्रेने जेव्हा कोळविहिरीच्या दिशेने या परमेश्वरपुराच्या जवळ प्रवेश केला तेव्हा अवघ्या पदयात्रेकरूंनी श्री प्रभू बाबांच्या या परमेश्वरपूरचे कळस पाहिल्याबरोबर काय केलेलं आहे, साष्टांग दंडवत घातला. या प्रसादाच्या परंपरेमध्ये दंडवताची ठावणी साष्टांग वेली हे प्रसाद आपण या ठिकाणी अनुभवतो. असं काय आहे या महानुभावांच्या या ज्ञान परंपरेमध्ये की ज्या ज्ञान परंपरेने आपण हा प्रसाद अनुभवतो? त्याच्यातल्या महत्वाच्या दोन गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे की जो प्रसाद आपण अनुभवल्यानंतर आपल्यामध्ये प्रसादत्व येतं याचा आपण प्रत्यक्ष प्रत्येक जण अनुभव घेतो. स्थानावर डोकं टेकवल्यानंतर त्याची अनुभूती येते की नाही? या परमेश्वरपुरामध्ये आपण ऐकलं की या रिद्धपूर वर्णनकार पंडित नारायण बासांचं पाप ताप दुःख दैन्य हरण झालं. आपल्याला वाटतं की नाही या परमेश्वरपुरात आल्यानंतर आपल्याही पापाचं पुरस्चरण होतं, आपलीही योग्यता होते. आणि म्हणूनच महानुभावांच्या या ज्ञान परंपरेमध्ये जीर्णोद्धार हा अनेक कालखंडापासून आपण अनुभवतो. त्यातल्या त्यात श्री प्रभू बाबांची सेवा म्हणजे अवघड सेवा आहे. ज्या मंडळाला या जीर्णोद्धाराचा सेवेचा सहभाग मिळाला ते धन्यवादास यासाठी पात्र आहे, कारण श्री प्रभू बाबांची सेवा ही अवघड सेवा आहे. श्री प्रभू बाबांची सेवा करणं हे तशी काही सर्वसामान्य प्रत्येकाला मिळणारी संधी नाहीये. आणि म्हणून आपण सर्वजण या मंडळाचं टाळ्या वाजून कौतुक म्हणून आणि अभिष्ट चिंतन म्हणून त्यांच्यासाठी टाळ्या वाजून आपण अभिष्ट चिंतनासाठी त्यांचं स्वागतही करूया. श्री प्रभू बाबांच्या स्थानाची सेवा करणे म्हणजे श्री प्रभू बाबांची प्रत्यक्षात सेवा करण्यासारखं आहे की ज्या स्थानाची सेवा केल्यानंतर आपण एक प्रकारच्या नवीन जीर्णोद्धाराने, नवीन विचाराने, नवीन आचाराने आणि नवीन नवीन साहित्य अंगाने आपण आपला जीर्णोद्धार अनुभवतो. आपल्याला पाहायला मिळालं असेल की या ठिकाणी एक सूत्रपाठाचं प्रकाशन झालं. या पुस्तकाचं विमोचन आपल्या सर्वांपर्यंत उपलब्ध झालं. ही धर्मवार्ता हे जीर्णोद्धाराचं ज्ञान परंपरेचं मूळ साहित्याचा सुद्धा जीर्णोद्धार करते. काय साहित्याचा जीर्णोद्धार केलेला आहे तुम्हाला पाहायला मिळेल की या सूत्रपाठामध्ये सरोळ्यासह या सूत्रपाठामध्ये वेगळीकरण करून त्याची वर्गवारी करून आपल्याला अभ्यासनाच्या दृष्टीने सांगितलेलं आहे. ज्या केशराज बासांपासून आतापर्यंतच्या शोधणीच्या पाठापर्यंतच्या ज्या आमच्या पूर्वजांनी जे सूत्र स्वामीच्या श्रीमुखातले आहेत ते सूत्र आपल्यासाठी पुन्हा एकदा मूळ रूपात कुठेही बदल न करता या जीर्णोद्धाराच्या रूपाने त्याचं प्रकाशन केलेलं आहे. म्हणजे ही ज्ञान परंपरा, ही धर्मवार्ता हे व्यासपीठ फक्त काही जड मातीत दगड ईट माती बांधल्या जाते म्हणजे मंदिर बांधल्या जातात असं नाहीये. या मंडळाने सार्वजनिक रूपातून जेव्हा हा जीर्णोद्धार केलेला आहे त्या ईट मातीसह विचारांचा, आपल्या सर्वांच्या त्यातल्या दानाच्या सहभागाचा आणि आपल्या सर्वांना एकत्र येऊन भेटीच्या ईश्वर भेटीचा आनंदाचा पाड हा जीर्णोद्धार त्या रूपाने आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. आणि म्हणूनच या ज्ञान परंपरेने आपल्या सर्वांच्या उद्धारासाठी जो मोक्षाचा मार्ग आहे, ही रिद्धपूर म्हणजेच काशी आहे, मोक्षाची ती वाट, चला जाऊ वंदन करू नेईल मोक्षाला, अशा प्रकारची ही परमेश्वरपुराची जी वाट आहे ती आपल्याला नमस्कार करण्याचा संयोग त्यांच्यामुळे झाला. इथे आलेल्या प्रत्येकाला रिद्धपूर करविण्याचा जो लाभ आहे त्याचं निमित्त गोमट या कार्य संयोजकांना आहे. आणि म्हणून निमित्ताची कृतज्ञताही व्यक्त करत असताना त्या निमित्ताला सुद्धा अशाच प्रकारचं धर्म कार्य घडत राहणं असं सुद्धा आपल्या सर्वांचं अभिष्ट चिंतन या धर्मवार्तेच्या निमित्ताने असतं. काय आहे असं अभिष्ट चिंतनामध्ये की ज्या चिंतनामुळेच आपलं उद्धरण आहे, लक्षात ठेवा. इथे उपस्थित असलेल्या सर्व गृहस्थाश्रमांना कूपकाठी म्हणून कोणतं वज्रकवच आहे तर या साधू संतांची अभिष्ट चिंतनाच्या रूपानं देवाला केलेली जी प्रार्थना आहे ते तुमचं रक्षण आहे. कारण हे असे तया रक्षणाच्या ज्ञान परंपरेमध्ये जशी ज्ञान परंपरा आहे, स्थान परंपरा आहे, चतुर्विध साधनांच्या रूपाने या असन्निधान धर्मामध्ये देवांचा जो अभिनिवेश आहे तेच आपल्यासाठी रक्षण आहे. आणि म्हणून या परमार्गासी अंती स्थानाची रक्षेल, आणि म्हणून त्या स्थानांचं रक्षण करणं, त्या साहित्याचं रक्षण करणं, साधनांचं रक्षण करणं हे वासनिकांचं काम आहे. भिक्षुके करावे ज्ञानदान आणि वासनिके करावे अन्नदान. या अन्नदानाच्या परंपरेमध्ये भजनापेक्षाही पूजनाचे गोमटे थोर आहे. ते पूजनाचं गोमट या सर्वांच्या पूजनातून ईश्वराने त्यांच्यामध्ये द्यावं. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी या कार्यामध्ये तन मन धनाने सहभाग घेऊन हे ईश्वरार्चन केलेलं आहे त्या ईश्वरार्चनाच्या क्रियेचं गोमट परमेश्वराने त्यांना द्यावं आणि त्यांना प्रेमोपायाचे चेळे असेच फिरत राहावे अशा प्रकारचं अभिष्ट चिंतन श्री प्रभू बाबांच्या श्रीचरणावर समर्पित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.